नांदेड लोकसभेची निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून लढविणार अपक्ष उमेदवार रणजित देशमुख यांची पत्रकार परिषदेत माहिती आगामी लोकसभेची निवडणूक ही तोंडावर येऊन ठेपली असून मनोज जरांगे पाटील यांच्या आशीर्वादाने मी नांदेडची लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढविणार असल्याचे अपक्ष उमेदवार रणजित देशमुख यांनी दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी नांदेड शहरातील हॉटेल जी एन येथील पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली नमस्कार मी रणजित गंगाधरराव देशमुख नायगाव तालुक्यातील भूमिपुत्र नांदेड जिल्हा येथून असून दोन हजार चोवीस नांदेड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेच्या आशीर्वादाने व तसेच सकल मराठा समाजाचे प्रेरणास्थान आमचे आदरणीय मनोजा जरांगी साहेब यांच्या आशीर्वादाने मी गेल्या सोळा वर्षापासून शेतकरी असतील सकाळ मराठा समाजाची चळवळ असतील विविध भागामध्ये वेळोवेळी आम्ही सर्व जिल्ह्यातील तरुणाईसोबत लढा दिला आहे त्या लढ्याला प्रामाणिकपणे आम्ही हजारो काय लाखोंच्या संख्येनं योगदान दिले निश्चितपणानं दादांचे आदेश होते सुरुवातीला की आमच्या तरुणाईनं गावगड्यातल्या तरुणानं निवडणुका लढवल्या पाहिजे त्या आदेशाचं पालन म्हणून येणाऱ्या निवडणुकीत मी स्वतः पत्र दाखल करत आहे तरी जिल्ह्यातील जनतेला माझी कळकळीची विनंती आहे आपल्या माध्यमातून की एका भूमिपुत्राला आपण साथ द्या आपले आशीर्वाद द्या निश्चित या संधीचं सोनं झाल्याशिवाय किंवा केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार आहे धन्यवाद